सर्वात मोठी बातमी. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक जण पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. तर सध्याची राजकीय परिस्थिती पाहता अनेक जण राजकारणात येण्याचा मार्ग निवडताना दिसत आहेत. यातच आता मुलगी झाली हो मालिका व बिग बॉस मराठी या कार्यक्रमामुळे चर्चेत आलेले अभिनेते किरण माने यांनी राजकारणात एंट्री केली आहे. किरण माने यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला आहे. तर दुसऱ्या बाजूला बीडमध्ये ठाकरे गटाला मोठे खिंडार पडले आहे. बीड जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत मोठी फूट पडली आहे. चौपन्न पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. परळीत याबाबत पत्रकार परिषद घेऊन या पदाधिकारी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काही जणांना विचारात न घेता निवडी करण्यात आल्या आहेत, तेही पदाधिकारी शिंदे सेनेत जाणार आहेत. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे शिवसेनेतील पदाधिकारी यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे, असे जिल्हाप्रमुख सचिन मुळक यांनी सांगितले. दरम्यान काल मातोश्रीवर पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात किरण माने यांच्यासह अनेकांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यामध्ये घाटकोपर येथील मनसे उपविभाग अध्यक्ष निलेश जंगम आणि महिला उपविभाग अध्यक्षा मेघा मातंत यांनी देखील शिवबंधन बांधून ठाकरे गटात प्रवेश केला. तर बीड जिल्ह्यातील गजानन कदम यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राहण्याची भूमिका घेतली आहे.